नमस्कार. आजचा माझा अगदी छोटासा व्हिडिओ आहे, पण त्याच्या आधी आपण मला उदंड प्रतिसाद देत आहात. चारशे सबस्क्रायबर झालेले आहात, बारा हजार व्ह्युअर्स आहेत, त्याबद्दल प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. आणि आता माझा अगदी छोटा असा एक व्हिडिओ आता सुरू करतो. वन कंट्री वन नेशन हे अडवाणींच्या काळापासून त्यांचे जे काही प्रयत्न होते आणि मोदींनी त्याला पुन्हा गेले पंधरा ऑगस्टच्या आपल्या स्पीचमध्ये पुन्हा एकदा सांगितलं की पूर्ण देशात एकाच वेळी सर्व ठिकाणी निवडणूक व्हावी, वन कंट्री वन नेशन. हे सांगून चार दिवस होत नाही तर केवळ दोन राज्यांच्या निवडणुका अनाऊन्स करण्यात आल्या. ते राज्य म्हणजे हरियाणा आणि जम्मू काश्मीर. मात्र झारखंड आणि महाराष्ट्रातही इलेक्शन ड्यू असताना काय थोडासा एक दोन महिन्याचा फरक असेल. एकीकडे वन नेशन वन इलेक्शन म्हणणारी माणसं किमान चार राज्यांना तरी एकत्र इलेक्शन घेऊ शकले नाहीत का? अनेक वेळा मीडियामध्ये असताना एकेका वेळेला चार चार पाच पाच मोठी राज्य किंवा सहा सात किंवा कधी कधी तर एखादा पूर्ण पट्टा, ज्यावेळेस बातम्यांमध्ये आम्ही असं म्हणायचो की जवळपास अर्धा भारत आज वोटिंग करत आहे, तर तश ते वन नाही तर किमान हाफ तरी तुम्ही एकत्र करू शकता का? तुम्ही महाराष्ट्र आणि झारखंड का नाही घेतलं? याचं कारण कुठेतरी तुम्हाला इथे डिफीट होणार आहे याची पाल याची या शंकेची पाल तुमच्या मनात चुकचुकत आहे. तुम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीसमोर आणि झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांच्यासमोर भाजपचा निभाव लागणार नाही. चंपाई सोरेनला भाजपमध्ये घेण्याचे कितीही प्रयत्न केले तरी इलेक्शनमध्ये काय होईल हे दिसतंय आणि म्हणून या दोनचं इलेक्शन वेगळं होऊ दे, हरियाणा आणि जम्मू काश्मीरचं आधी होऊ दे, असा तर प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतं. माझे काही भाजपमध्ये मित्र आहेत, ते मला खुलेआम विचारतात. त्यांचं म्हणणं असं आहे की जयंत, तू हे जे आमच्यावर आरोप करतो सध्याच्या सरकारवर, पण याआधी काँग्रेसनी सुद्धा अशाच प्रकारची वागणूक दिलेली नाही का? आणि ते उदाहरण देतात की एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा गांधींनी सत्तेवर आल्यानंतर शरद पवारांच्यासह नऊ राज्यात विधानसभा बरखास्त केलेल्या नव्हत्या क्या? किंवा डिफेक्शन वगैरे जे काही आपण म्हणत असतो, तर हे राजीनामे देऊन डिफेक्शन करणं हे नारायण राणेंनी काँग्रेसमध्ये सुद्धा केलेले आहेत. आता ते भाजपमध्ये आले ती गोष्ट वेगळी, पण सेनेतनं राजीनामा देऊन ते काँग्रेसमध्ये गेलेले होते, तर तिथेही नाही झालेलं नाही का? माझं याच्यावरचं म्हणणं एकच आहे की कायदेशीररित्या आधी कोणी चुका केलेल्या आहेत चुका म्हणण्या चुकाच म्हटलं पाहिजे, किंवा आधी कोणतं गैरकृत्य झालेलं आहे म्हणून ते तेच तुम्हाला रिपीट करण्याचा अधिकार नसतो, ही पहिली गोष्ट. आणि त्यावेळेस तसं घडलं, त्यावेळेसही मीडियामध्ये क्रिटिसाइज झालेलं होतं. त्यावेळेस तुम्ही सुद्धा, तुम्ही म्हणजे आज जे हे कृत्य करत आहेत ती भाजपची मंडळी, तुम्ही सुद्धा त्याला क्रिटिसाइज केलेलं होतं. पण आता मात्र तुम्ही तीच री ओढत आहात, ही चूक आहे. आणि म्हणून आज जम्मू काश्मीर, हरियाणा, झारखंड, महाराष्ट्र हे चारही राज्य एकत्र इलेक्शन घेतलं असतं तर मी असं म्हटलं असतं किमान वन फोर्थ भार India is going through polls असं म्हटलं असतं. पण नाही, त्याच्यातही दोन दोन करायचे, म्हणजे मोदींची तोफ ही सिस्टमॅटिकली धडाडू शकते म्हणून केलेलं आहे असं मला वाटतं. एक बी जे पी फार कॅल्क्युलेटिव्ह स्टेप्स आपलं राज्य सगळीकडे राहावं म्हणून टाकत आहे असं असं मला वाटतंय. धन्यवाद. आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. अजून प्रतिसाद लवकर द्या म्हणजे मी हजारपर्यंत पोचू शकीन. इलेक्शनच्या काळात मी अजून रोज दोनशे अठ्ठ्याऐंशी कॉन्स्टिट्युएन्सीचा रिव्ह्यू करणार आहे. आपल्याला घरी बसून रोज किमान पाच कॉन्स्टिट्युएन्सीचा रिव्ह्यू ऐकता येईल. आपण मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.